करवीर वाचन मंदिर येथे कवी संमेलन पुरस्कार वितरणाचे 3 ऑगस्टला आयोजन. समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास सेवा ट्रस्ट, मुंबई या संस्थेच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षी पाखरे, चित्रपट अभिनेत्री व समाजसेविका यांनी रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता करवीर वाचन मंदिर, भवानी मंडपजवळ, कोल्हापूर येथे राज्यस्तरीय समृद्धी कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले आहे. सकाळी 10 वाजता कवी संमेलनाला सुरुवात होणार असून 11 वाजता प्रमुख मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमांचे अध्यक्ष माननीय सुहास भोसले, मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ हे लाभले असून उद्घाटक पत्रकार, लेखक, कवी सरकार इंगळे यांच्या हस्ते होणार आहे. तर प्रमुख मार्गदर्शन माननीय प्राचार्य किसनराव कुराडे, अध्यक्ष, शिवराज कॉलेज, गडहिंग्लज असणार आहेत. तर प्रतिमा पूजन माननीय महेश पाखरे तर सौ ऋतुजा पाखरे आणि विजय आगवणे, मुंबई यांची उपस्थिती असणार आहे. स्वागताध्यक्ष मीनाक्षी पाखरे, मुंबई असून संमेलनात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रसिद्धी पत्रकाद्वारे कवी सरकार इंगळे यांनी कळवले आहे.